SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कवठेमहांकाळ आयकर विभागाचे अधिकारी असल्याचा बनावा करून नामांकित डॉक्टरला 2 कोटीला लुटलं. कवठेमहांकाळ शहरातील काळे प्लॉट येथील रात्री 11 वाजताची घटना. आयकर विभागाचे अधिकारी असल्याचा बनावा करून नामांकित डॉक्टरचे कोट्यावधी रुपयाचे सोने व रोकड लंपास. माहिती मिळताच जत उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांचे पथक घटनास्थळी दाखल, तर एलसीबीचे कार्यतत्पर पोलीस निरीक्षक सतीश शिंदे घटनास्थळी दाखल. कवठेमहांकाळ शहरातील नामांकित गुरुकृपा हॉस्पिटलचे डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरात रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान अज्ञात 3 इसम व एक महिला यांनी घरात घुसून आम्ही आयकर विभागाचे अधिकारी आहोत असा बनावा करत घरात वास्तव्यास असणारे डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे व त्यांच्या पत्नी सौ म्हेत्रे यांना धमकावून घराची झडती घेऊन घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा अंदाजे 2 कोटी रुपये किमतीचे सोनं व रोकड लंपास केले आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील नामांकित असलेल्या गुरुकृपा हॉस्पिटलचे डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरात दरोड्याचा प्रकार घडल्याने सर्वत्र खळबळ माजली आहे. या घटनेची सविस्तर माहिती अशी की कवठेमहांकाळ शहराच्या उत्तरेस झुरेवाडी रस्त्यालगत डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांचे गुरुकृपा हॉस्पिटल आहे. दवाखान्याच्या वरच्या मजल्यावर डॉक्टर म्हेत्रे कुटुंब राहण्यासाठी आहे. यावेळी त्यांच्या घरामध्ये डॉक्टर म्हेत्रे व त्यांच्या पत्नी होत्या. रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान अज्ञात 3 इसम व एक महिला यांनी दवाखान्यातील कंपाऊंडरला आम्ही डॉक्टर साहेबांचे नातेवाईक आहोत, पेशंट घेऊन आलो आहोत असे सांगितले. यावेळी दवाखान्यातील कंपाऊंडर हे डॉक्टर म्हेत्रे यांना बोलवण्यासाठी वरती जात असताना त्यांच्या पाठीमागून जाऊन 4 अज्ञातांनी थेट घरामध्ये प्रवेश केला. घरात गेल्यानंतर आम्ही आयकर विभागाचे अधिकारी आहोत असे खोटे बनाव करत घराची झडती घेण्यास सुरुवात केली. यामध्ये घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा अंदाजे 2 कोटी रुपयाचा ऐवज घेऊन पसार झाले. आयकर विभागाचे अधिकारी असल्याचा बनावा करून डॉक्टर म्हेत्रे यांना फसवून कोट्यावधी रुपयाचे सोने व रोख रक्कम असा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडल्याने वाऱ्यासारखी कवठेमहांकाळ शहरात सह तालुक्यात बातमी पसरली. बघता बघता संपूर्ण सांगली जिल्ह्यात या घटनेने खळबळ माजली. घटनेची माहिती समजताच जत उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि घडलेल्या घटनेची चौकशी सुरू केली असून पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे. मात्र याबाबत अद्याप कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली नाही. याबाबतचा पुढील तपास पोलीस वेगाने करीत आहेत.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.